टाकीपठार विभागातील मानेखिंड गावातील शेतकरी रघुनाथ भिका जमदरे यांच्या घराजवळ असलेल्या पेंढ्याला अज्ञात इसमाने आग लावली. या आगीत पेंढा जळून खाक झाला असून सदर शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झाले असून गावकऱ्यांच्या मदतीने वेळीच आग बोरवेलच्या पाण्याच्या सहाय्याने विझवण्यात आली. जनावरांना लागणारा पेंढा घराजवळ जमा करून ठेवण्यात आला होता. रात्रीच्या सुमारास पेंढा जळून खाक झाला असून अज्ञात इसमाविरोधात किन्हवली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
काय राहिलं? मग आपण पुन्हा पोराई पुन्हा डबल बोरिंग चालू केल्या, पुन्हा पेट घेतला ना खाली.